नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? पन्नासाव्या क्रमांकाचा भारतरत्न पुरस्कार कोणाला दिला जाणार आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी लालकृष्ण अडवाणी यांना या ठिकाणी पन्नासाव्या क्रमांकाच्या भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असेल. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? सॅफ महिला अंडर नाईन्टीन फुटबॉल चॅम्पियनशिपचा विजेता कोण ठरलेला आहे? तर प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तुम्ही म्हणताल की सर दोन दोन या ठिकाणी जे काही देश आहेत ते दोन देश तर वेगळे आहेत, परंतु विजेते कसं काय ठरले? तर त्याच्याबद्दल सुद्धा मी माहिती सांगणार आहे. तोपर्यंत लिहून घ्या. पर्याय क्रमांक ए आपला प्यारा भारत देश आणि पर्याय क्रमांक बी बांगलादेश. दोघांनीही या ठिकाणी संयुक्तपणे महिला अंडर नाईन्टीन फुटबॉल चॅम्पियनशिप जिंकलेला आहे. कसं? त्याच्यावर लिहून घ्या दोन तीन पॉईंट. सॅफ महिला अंडर नाईन्टीन फुटबॉल चॅम्पियनशिपचा विजेता म्हणून भारतीय संघाला घोषित केल्यानंतर एक गोंधळ झाला होता. या गोंधळामुळे यजमान बांगलादेशसह संयुक्त विजेता घोषित करण्यात आलेला आहे. निर्धारित ठरवून दिलेल्या नव्वद मिनिटांचा खेळ संपल्यानंतर सामना एकास एक असा बरोबरीमध्ये राहिला. त्यानंतर रेफरींनी पेनल्टी शूटआउटचा निर्णय घेतला. पेनल्टी शूटआउटमध्ये देखील गुण जे काय होते, गोल जे काय होते ते समानच राहिले. याच्यानंतर नाणेफेकीद्वारे भारताला विजयी घोषित घोषित करण्यात आलेला आहे. मात्र बांगलादेशच्या खेळाडूंनी केलेला विरोध आणि स्टेडियममध्ये झालेला गोंधळ यांना पाहून अधिकाऱ्यांनी या ठिकाणी निर्णय बदललेला आहे. ते थोडेसे नाराज झाले होते, त्याच्यामुळे या ठिकाणी दोघांनाही ॲज अ चॅम्पियन म्हणून या ठिकाणी घोषित करण्यात आलेला आहे. आणि हा जो काही या ठिकाणी चॅम्पियनशिप झाली होती ती कुठे झाली होती? बीरश्रेष्ठ शहीद सिपाही मुस्तफा कमाल स्टेडियमवरती हा सामना आयोजित करण्यात आलेला होता. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. इतिहासामध्ये पहिल्यांदाच दोन हजार चोवीस मध्ये एकाच वर्षी किती व्यक्तींना भारतरत्न देण्यात आलेला आहे? हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार. पर्याय क्रमांक सी, पाच वेगवेगळ्या व्यक्तींना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी इतिहासामध्ये पहिल्यांदाच दोन हजार चोवीस मध्ये एकाच वर्षी पाच व्यक्तींना भारतरत्न देण्यात आलेला आहे. लेटेस्ट जसं की तुम्हाला माहित आहे तीन व्यक्तींना देण्यात आलेला होता. आता लेटेस्ट या ठिकाणी जे काही वाढलेले दोन तीन आहेत ते कोण आहेत त्याच्यावरती आपण एकदा नजर टाकूया. जसं की लिहून घ्या, माजी पंतप्रधान नरसिंहराव, चौधरी चरणसिंह आणि हरित क्रांतीचे जनक एम एस स्वामीनाथन यांना या भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. दुसरा पॉईंट लिहून घ्या, इतिहासामध्ये पहिल्यांदाच एकाच वर्षी पाच व्यक्तींना भारतरत्न देण्यात आलेला आहे. जास्तीत जास्त हा तीन जणांना देण्यात येत असतो. एकोणीसशे नव्याण्णवलाच अजून एकदा असं घडलं होतं जेव्हा चार जणांना हा देण्यात आलेला होता. आता दोन हजार चोवीस मध्ये एकूण किती जणांना देण्यात आला तर पाच जणांना. कोण कोण आहेत? पहिले व्यक्ती लिहून घ्या, कर्पुरी ठाकूर. दुसरे व्यक्ती आहेत लालकृष्ण अडवाणी. तिसरे व्यक्ती आहेत पी व्ही नरसिंहराव. चौथे व्यक्ती आहेत चौधरी चरणसिंह आणि पाचवे व्यक्ती आहेत एम एस स्वामीनाथन. सर्व गोष्टी लक्षात आल्या? ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. कोणत्या high speed expendable aerial target हीटची अलीकडेच डी आर डी ओने यशस्वीपणे चाचणी केलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अभ्यास असं त्या या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हाय स्पीड एक्सपेंडेबल एरियल टार्गेटचं नाव आहे. ठीक आहे, अजून एक पॉईंट लिहून घ्या, पर्याय क्रमांक सी मध्ये एक नाव आहे संध्याक. ते संध्याक काय आहे तर I N S Sandhayak J अठरा हे सर्वेक्षण जहाजांच्या संध्याक वर्गाचे प्रमुख जहाज होते. हे जहाज पूर्व नौदल कमांडच्या अंतर्गत भारतीय नौदलामध्ये जलविज्ञान सर्वेक्षण जहाज म्हणून काम करते. कालच आपण याच्याबद्दल न्यूज पाहिलेली होती. मग या ठिकाणी जसं की तुम्हाला माहित आहे डी आर डी ओने ही चाचणी घेतलेली आहे, तर डी आर डी ओ बद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. फुल फॉर्म आहे defence research and development organisation, मराठीमध्ये म्हणता येईल संरक्षण संशोधन आणि विकास संस्था. स्थापना झाली एकोणीसशे अठ्ठावन्नला, मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. अध्यक्ष आहेत डॉक्टर समीर व्ही कामत आणि जबाबदार मंत्रालय आहे संरक्षण मंत्रालय. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. यमन या देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए अहमद अवाद बिन मुबारक असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी यमन देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून त्यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. लगेच आपण काय करूया मग या ठिकाणी जे काही नवनवीन पंतप्रधान झालेले आहेत वेगवेगळ्या देशांचे त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की जपानचे आहेत फ्युमिओ किशिदा, इस्रायलचे आहेत बेंजामिन नेतान्याहू, श्रीलंकेचे आहेत दिनेश गुणवर्धने, ऑस्ट्रेलियाचे आहेत अँथनी अल्बानीज, युक्रेनचे आहेत डेनिस शमिहल, रशियाचे आहेत मिखाईल मिशुस्टिन, नेपाळचे आहेत पुष्पकमल दहल, भूतानचे आहेत लोटे शेरिंग, कतारचे आहेत शेख मोहम्मद बिन अब्दुल रहमान अल थानी, पाकिस्तानची आपल्याला गरज नाहीये, थायलंडचे आहेत श्रेष्ठ थाविनसिन, स्लोवाकियाचे आहेत रॉबर्ट फिको, स्पेनचे आहेत पेड्रो सांजेस, लक्झेंबर्गचे आहेत ल्यूक फ्रीडेन, न्यूझीलंडचे आहेत क्रिस्तोफर लक्सन, पोलंडचे आहेत डोनाल्ड टस्क, फ्रान्सचे आहेत गॅब्रियल अटल आणि येमनचे आपण आताच पाहिले अहमद अवाद बिन मुबारक. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा.
पेपरलेस विजा देणारा टिंबटिंब हा पहिला ई यू देश ठरलेला आहे. ई यू म्हणजेच युरोपियन युनियन देश ठरलेला आहे. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, फ्रान्स हा देश या ठिकाणी पेपरलेस विजा देणारा पहिला युरोपियन युनियन देश या ठिकाणी ठरलेला आहे. एक पॉईंट लिहून घ्या. एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून फ्रान्सने डिजिटल शेंजन विजा जारी करण्यासाठी सुरुवात केलेली आहे, जे युरोपियन युनियनमध्ये हे विजा देणारा पहिला या ठिकाणी काय बनलेला आहे, देश बनलेला आहे. फ्रान्सबद्दल सांगायचं म्हटलं तर अध्यक्ष आहेत गॅब्रियल अटल, पंतप्रधान आहेत एलिझाबेथ बोर्न, राजधानी आहे पॅरिस आणि चलन वापरलं जातं युरो. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. भारत म्यानमार सीमेची लांबी किती आहे ज्यावर भारत सरकार कुंपण घालण्याचा विचार या ठिकाणी करत आहे? म्हणजे इतक्या दिवस काय होतं, फ्री ॲक्सेस होता, इकडून तिकडे तिकडून इकडे जाता येत होतं, परंतु त्या ठिकाणी आता काय करण्यात येणार आहे, कुंपण घालण्याचा विचार करण्यात येत आहे. सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सोळाशे त्रेचाळीस किलोमीटर एवढी या ठिकाणी काय आहे, भारत म्यानमार सीमेची लांबी आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. भारताने म्यानमारसह मुक्त चळवळीची व्यवस्था स्थगित केलेली आहे. सीमेवरती पाळत ठेवणारी यंत्रणा अजून जास्त मजबूत करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. आणि अजून तुम्हाला गोष्ट काय विचारली जाऊ शकते, भारत म्यानमार ही जी काही सीमा आहे वेगवेगळ्या राज्यातून या ठिकाणी जाते, ती किती किलोमीटर आहे याच्यावरती सुद्धा विचारला जाऊ शकतो प्रश्न. तर लिहून घ्या, भारत म्यानमार सीमा अरुणाचल प्रदेशमध्ये पाचशे वीस किलोमीटर, नागालँडमधून दोनशे पंधरा किलोमीटर, मणिपूरला तीनशे अठ्ठ्याण्णव किलोमीटर, मिझोरमला पाचशे दहा किलोमीटर चिटकून आहे. तर या वेगवेगळ्या राज्यांमधून ही काय आहे, सीमा जाते. ठीक आहे. म्यानमारबद्दल सांगायचं म्हटलं तर अध्यक्ष आहेत मिंट स्वे, राजधानी आहे नाय फिड्याव आणि चलन वापरलं जातं म्यानमार कायट. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. राष्ट्रीय जंतनाशक दिवस केव्हापासून साजरा करण्यात येत असतो? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, दहा फेब्रुवारीला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रीय जंतनाशक दिवस म्हणून आपण साजरा करतो. प्रश्न महत्त्वाचा आहे, एक्झाममध्ये कदाचित विचारला जाऊ शकतो. मला तुम्ही हे सुद्धा सांगू शकता, जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतात त्यांचे जे काही थीम्स असतात, विषय असतात, याच्यावरती सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करून सांगू शकता. तर सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, दहा फेब्रुवारीला दरवर्षी आपण राष्ट्रीय जंतनाशक दिवस म्हणून साजरा करतो. या ठिकाणी प्रश्न कशा संदर्भात आहे, महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच आपण काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्या सर्व दिवसांवरती एकदा आपण नजर टाकूया. जसं की एक फेब्रुवारीला असतो भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस तसेच राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. अलीकडेच देशाचा पहिला हायपर वेलोसिटी विस्तार बोगदा जिगर थंडा एस टू कोणी विकसित केलेला आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, I I T Kanpur असं या ठिकाणी I I टीचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी काय केलेलं आहे? देशाचा पहिला हायपर वेलोसिटी विस्तार बोगदा जिगर थंडा एस टू या ठिकाणी डेव्हलप केलेला आहे. हे गगनयान, आर एल व्ही तसेच इस्रो आणि डी आर डी ओच्या विविध संशोधन आणि प्रकल्पांमध्ये या ठिकाणी यूज केले जाणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. अलीकडेच जगातील सर्वोत्तम हुकुमशहा नायब बुकेले दुसऱ्यांदा कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी निवडून आलेले आहेत? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, एल साल्वाडोर असं त्या देशाचं नाव आहे. या देशाचे या ठिकाणी दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्षपदी निवडून आलेले आहेत. यांना या ठिकाणी म्हटलं जातं जगातील सर्वोत्तम हुकुमशाह. त्यांचं नाव आहे नायब बुकेले. एल साल्वाडोर, ज्याची राजधानी आहे सॅन साल्वाडोर आणि चलन वापरलं जातं बिटकॉइन, युनायटेड स्टेट्स डॉलर, हे दोन्ही या ठिकाणी चलन यूज केले जातात. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा. बापू टॉवरचे उद्घाटन नुकतेच कोणत्या राज्यामध्ये झालेले आहे? तर पर्याय क्रमांक सी बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याच्या अंतर्गत बापू टॉवरचे या ठिकाणी उद्घाटन झालेले आहे. तीन चार पॉईंट लिहून घ्या. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना समर्पित असलेला देशातील पहिला सर्वात मोठा बापू टॉवर पटना बिहार येथे पूर्ण झालेला आहे. या टॉवरची उंची एकशे वीस फूट आहे, तर सहा मजली या ठिकाणी हा टॉवर आहे. लहान मुले, विद्यार्थी, संशोधक आणि गांधींच्या तत्वांची आवड असणाऱ्यांसाठी हे अत्यंत या ठिकाणी उपयुक्त ठरणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा. फिफा फुटबॉल विश्वचषक दोन हजार सव्वीस चे पात्रता सामने भारतामध्ये कोठे होणार आहेत? तर पर्याय क्रमांक बी हैदराबाद या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो फिफाचे जे काही या ठिकाणी इलिजिबल या ठिकाणी काय असतील, मॅचेस असतील, पात्रता सामने असतील, ते भारतामध्ये हैदराबाद या ठिकाणी होणार आहेत. कशाचे? फिफा फुटबॉल विश्वचषक दोन हजार सव्वीसचे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा. लोकसभेमध्ये नुकतेच पारित झालेल्या सार्वजनिक परीक्षा अयोग्य माध्यमांना प्रतिबंध विधेयक दोन हजार चोवीस मध्ये किती दंडाची तरतूद करण्यात आलेली आहे? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, एक कोटी रुपयाचे या ठिकाणी दंडाची तरतूद करण्यात आलेली आहे. अत्यंत चांगली गोष्ट आहे, याला या ठिकाणी सपोर्ट केलाच पाहिजे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे काय होते, हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये हा कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस सेवा स्वीकारणारा पहिला युरोपियन देश कोणता बनलेला आहे? ब्राझील, फ्रान्स, जर्मनी की इस्रायल? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं असणार आहे. तर लगेच आपण काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्या सर्व दिवसांवरती एकदा आपण नजर टाकूया. जसं की एक फेब्रुवारीला असतो भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस तसेच राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?
तर विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या क्लासेसच्या लिंक आणि दररोजच्या क्लासेसच्या महत्त्वाच्या पी डी एफ तुम्हाला लगेच भेटून जाईल. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. ठीक आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, शेवटी एवढंच बोलेल की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक फक्त लाईक करा, तुमचे जे पण मित्रमैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला काही मला सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि या ठिकाणी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेवढेही अभ्यासाचे व्हिडिओ असतील त्या सर्व अभ्यासाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. ठीक आहे, आता भेटूया उद्या सकाळच्या सात वाजताच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.